S M B preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पहा केंद्रप्रमुख भरतीसाठी महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहेत. व्हिडिओ खूप आपला महत्त्वाचा असणार आहे. पहा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी बघा जे काही महत्त्वाचे वारंवार विचारले जाणारे प्रश्न आहेत ते पाहणार आहेत. आणि मित्रांनो, या व्हिडिओचे पी डी एफसाठी बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण केंद्र प्रमुख भरतीसाठी स्पेशल व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. मित्रांनो, तो व्हॉट्सअप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहा. जे काही केंद्र प्रमुख भरतीचं जे काही टायटल आहे त्यावर क्लिक केल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल. त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की या ठिकाणी तो व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. त्या ठिकाणी मित्रांनो आपण याची पी डी एफ तसेच हॉल तिकीट संदर्भामध्ये आणि जे काही महत्त्वाचे एम सी क्यू असतील ते सगळे प्रश्न आपण या ठिकाणी त्या ग्रुपवर टाकणार आहे. त्यामुळे तो ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करा. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, राज्यातील शाळांची ऑनलाईन माहिती संकलित करण्यासाठी टिंबटिंब यांच्या माध्यमामधून सरळ प्रणाली विकसित करण्यात आली आहे. तर कोणाच्या माध्यमामधून मित्रांनो? तर राष्ट्रीय सूचना विज्ञान केंद्र पुणे, ऑप्शन क्रमांक अ आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दोन आहे पहा, सरळ प्रणाली विषयी अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे पहा. तर मित्रांनो, ही एक संगणक प्रणाली पहा, एकदम बरोबर. सरळ प्रणालीच्या माध्यमामधून राज्यातील मान्यताप्राप्त शाळांमध्ये कार्यरत शिक्षक, त्याच्यानंतर शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांची माहिती संकलित करण्यात येते, हे सुद्धा बरोबर आहे. आणि एकदा संकलित केलेली माहिती दरवेळी पुन्हा पुन्हा भरण्याची आवश्यकता नसते, फक्त त्यामध्ये नवीन माहिती अद्ययावत केली जाते. म्हणजे यापैकी सर्व पर्याय मित्रांनो या ठिकाणी काय आहेत पहा, योग्य आहेत पहा. समजलं? प्रश्न क्रमांक तीन आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वाचा वाटत असेल तर लगेचच्या लगेच व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा ऑन करा. सरळ प्रणालीमध्ये राज्यामधील खाजगी व्यवस्थापनाकडून चालवण्यात येणाऱ्या शाळासंबंधित त्याच्या संस्थेला माहिती करता कोणता टॅब देण्यात आला आहे? तर मित्रांनो, इन्स्टिट्यूट डाटाबेस हा जो काही टॅब आहे मित्रांनो, हा टॅब या ठिकाणी देण्यात आलेला आहे पहा. नेक्स्ट मित्रांनो, सरळ प्रणाली अंतर्गत इन्स्टिट्यूट डाटाबेस या अंतर्गत माहिती नोंदवण्याची सोय कोणाकडे आहे? तर मित्रांनो पहा, ज्या संस्था धर्मादाय कार्यालयाकडे नोंदणी केली आहे त्या कार्यालयाच्या प्रमाणपत्राचा तपशील, त्याच्यानंतर मित्रांनो संस्थेतील सर्व पदाधिकाऱ्यांचा तपशील आणि संस्थेअंतर्गत चालवण्यात येणाऱ्या शाळाची माहिती, म्हणजे यापैकी सर्व ही तिन्ही पर्याय मित्रांनो यासाठी योग्य आहेत पहा. पुढचा प्रश्न काय मित्रांनो, सरळ प्रणालीमध्ये शाळाविषयक माहिती भरण्यासाठी कोणता टॅब देण्यात आलेला आहे पहा. तर स्कूल डाटाबेस मित्रांनो हा जो काही टॅब आहे बघा, हा टॅब या ठिकाणी देण्यात आलेला आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, सरळ प्रणाली अंतर्गत शाळाविषयक माहिती भरत असताना स्वरूपाची माहिती तयार ठेवावी लागते. तर कोणत्या स्वरूपाची माहिती तयार ठेवावी लागते? तर बघा, शाळेचा प्रकार, शाळेची मान्यता, त्यानंतर माध्यम, शाळेचा पत्ता इत्यादी. बघा हे बरोबर आहे. शाळा प्रमुखाचं नाव या ठिकाणी असलं पाहिजे, संपर्क क्रमांक, बँकेचं खातं क्रमांक इत्यादी आणि शाळेसंबंधित विविध माहिती, उदाहरणार्थ शासकीय योजना, भौतिक सुविधा, वेळापत्रक, उपक्रम, समित्या इत्यादी. म्हणजे यापैकी सर्व याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा. आपल्या सर्वांना माहिती आहे आता केंद्र प्रमुख भरतीचे जे काही पेपर आहेत ते जवळ आले आहेत पहा. आपल्याला काम पण बघायचं, त्याचबरोबर अभ्यास पण करायचा आहे पहा. कॉम्पिटिशन चांगलं असणार आहे पहा, आपल्याला हलक्यामध्ये घ्यायचं नाही पहा. संधी या ठिकाणी भरपूर दिवसातून आपल्याला मिळालेली आहे आणि या संधीचा आपल्याला फायदा करून घ्यायचा असेल तर योग्य डायरेक्शनने अभ्यास होणं खूप गरजेचं आहे पहा. आपल्यासाठी मी पी डी एफ घेऊन आलेलो आहे पहा. या पी डी एफमध्ये रिव्हिजनसाठी चांगले प्रश्न असणार आहेत. तुम्ही कोणत्याही फावल्या वेळामध्ये, सुट्टीमध्ये, मधल्या सुट्टीमध्ये किंवा कधी पण ह्या पी डी एफला रिव्हिजन मारू शकता. फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला ह्या पी डी एफ असणार आहेत मित्रांनो. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी ह्या पी डी एफ मी लॉन्च केलेल्या आहेत पहा. या ठिकाणी तुम्हाला ह्या पी डी एफ नक्की मिळणार आहेत अभ्यासक्रमानुसार केंद्र प्रमुख भरतीसाठी पहा. बुद्धिमत्तेच्या काही टेस्टसुद्धा आपण बनवलेल्या आहेत पहा. तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये मी सगळं तुम्हाला या ठिकाणी देणार आहे पहा. बघा हा जो काही नंबर दिसतोय त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस किंवा हा जो काही क्यू आर कोड आहे यावर तुम्ही स्कॅन करून पैसे पाठवू शकता आणि याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा मित्रांनो. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये लगेच या ठिकाणी सगळ्या पी डी एफ पाठवून देईल पहा. बरोबर व्हॉट्सअपला तुम्ही नक्की मला संपर्क साधा, स्क्रीनशॉट पाठवा पेमेंटचा. बघा तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये आपल्याला हे सगळ्या पी डी एफ मी देऊन टाकणार आहे पहा. बघा तुम्हाला काय करायचं आहे, त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस या नंबरला या ठिकाणी पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरला या ठिकाणी स्क्रीनशॉट सा-, सेंड करायचा आहे किंवा या नंबर हा जो काही क्यू आर आहे याला सुद्धा तुम्ही स्कॅन करून पेमेंट करू शकता. लवकरात लवकर पी डी एफ घ्या मित्रांनो. तीनशे नव्याण्णव रुपये आपले कोणत्याही ठिकाणी खर्च होऊन जातात, परंतु या ठिकाणी जर आपण या ठिकाणी चांगल्या गोष्टीवर खर्च केला तर नक्कीच आपल्याला फायदा होणार आहे. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास बघा आपल्या सगळ्याला माहिती आहे फास्ट रिव्हिजनसाठी मित्रांनो ह्या सगळ्या आपण पी डी एफ बनवल्यात पहा. पी डी एफ एवढं इंटरेस्टिंग आहे, तुम्ही ह्या वारंवार वाचून सगळे प्रश्न पाठ करणार आहेत आणि पूर्णपणे तुमच्या डोक्यामध्ये फिक्स होणार आहेत पहा. त्यामुळे लवकरात लवकर घ्या. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी ह्या पी डी एफ आपण लॉन्च केलेल्या आहेत पहा. सिलेबसनुसार आपण सगळे प्रश्न यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत पहा. तुम्हाला शंभर टक्के याचा फायदा होईल आणि चांगल्या प्रकारे तुमचा स्कोअर निघेल पहा. त्यामुळे लवकरात लवकर घ्या मित्रांनो, वेळ फार कमी पहा. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण या पी डी एफ लॉन्च केलेले आहेत पहा. लवकर घ्या. ज्याला खरोखर घ्यायचे असतील त्यांनी पेमेंट करा, लगेच फोनपेमध्ये जा, पेमेंट करा आणि स्क्रीनशॉट लगेच या नंबरला सेंड करून टाका. प्रश्न क्रमांक सात आहे बघा, सरळ प्रणालीमध्ये टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ डेटाबेसमध्ये तपशील भरणे आवश्यक असतं. तर मित्रांनो कोणता तपशील भरणे आवश्यक असतं बघा, तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सेवेचा तपशील हे सुद्धा बरोबर आहे. कार्यरत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी घेतलेले विविध प्रशिक्षण हे सुद्धा बरोबर आहे. कार्यरत कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या विविध सुविधा जसे पेन्शन, जी पी एफ आणि जी आर एस इत्यादी, म्हणजे यापैकी सर्व याचं योग्य उत्तर होईल पहा. समजत आहे का मित्रांनो? या ठिकाणी पहा आपण सगळे जे काही सोपे आणि अवघड प्रश्न घेत आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आपल्याला. सरळ प्रणाली अंतर्गत विद्यार्थी माहिती भरण्यासाठी कोणत्या प्रकारची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे? तर मित्रांनो स्टुडंट डाटाबेस नावाची जी काही प्रणाली ही उपलब्ध करून देण्यात आलेली पहा. स्टुडंट डाटाबेस अंतर्गत विद्यार्थ्यांच्या बाबीची विद्यार्थ्यांच्या टिंबटिंब बाबीची ऑनलाईन नोंद करणं आवश्यक आहे.
तर मित्रांनो, विद्यार्थीचे वैयक्तिक तपशील आणि सातत्यपूर्ण आणि सर्वकष मूल्यमापनाअंतर्गत विद्यार्थ्याची प्रगतीची जी काही नोंद आहे मित्रांनो, म्हणजे पर्याय अ आणि ब या ठिकाणी या ठिकाणी ब आणि अ या ठिकाणी योग्य आहेत पहा. प्रश्न क्रमांक दहा आहे मित्रांनो. मित्रांनो यू डायस म्हणजे काय? तर बघा, Unified District Information System for Education हे याचं योग्य उत्तर आहे पहा. यू डायस या संकेतकाचे वैशिष्ट्य म्हणजे काय पहा. तर बघा, न्यूपा या संस्थेकडून यू डायस ही प्रणाली विकसित करण्यात आली आहे, हे सुद्धा बरोबर आहे. राज्यामध्ये दोन हजार चौदा पंधरापासून यू डायस प्रणालीची अंमलबजावणी चालू झाली होती, हे सुद्धा बरोबर आहे. यू डायस अंतर्गत शाळांना अकरा अंकी कोड प्रदान करण्यात येतो, हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे यापैकी सर्व याचं योग्य उत्तर आहे पहा. प्रश्न क्रमांक पंधरा पहा. सरळ डाटाबेस अंतर्गत शाळा स्तरावरील माहिती भरण्याकरता टिंबटिंब यांना प्राधिकृत अधिकारी म्हणून जबाबदारी दिलेली आहे. तर कोणाला दिलेली आहे? तर मुख्याध्यापकाला मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा. ऑप्शन क्रमांक ब मुख्याध्यापक. सरळ डाटाबेस अंतर्गत शाळेची माहिती तपासून अंतिम करणारा प्राधिकृत अधिकारी म्हणजे टिंबटिंब. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन केंद्र प्रमुख. मित्रांनो लक्षात ठेवायचं आपल्याला केंद्र प्रमुख याचं काय पहा योग्य उत्तर होईल. सरळ डाटाबेस प्रणालीतील शाळेची माहिती पडताळणी करण्याची जबाबदारी कोणाची असते? तर मित्रांनो कोणाची असते पहा ऑप्शन क्रमांक तीन गट शिक्षण अधिकाऱ्याची असते मित्रांनो. कोणाची? गट शिक्षण अधिकारी. पुढचा प्रश्न मित्रांनो, सरळ डाटाबेस अंतर्गत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांची शाळा स्तरावर माहिती भरणारे प्राधिकृत अधिकारी कोण आहे? तर कोण आहे मित्रांनो? ऑप्शन क्रमांक अ मुख्याध्यापक आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा. लक्षात ठेवायचं आपला मुख्याध्यापक. पुढचा प्रश्न मित्रांनो, शाळा स्तरावरील शिक्षक आणि शिक्षकेतर यांची सरळ डाटाबेस माहिती अंतिम करणारा प्राधिकृत अधिकारी टिंबटिंब आहे. तर केंद्र आणि वार्ड प्रमुख. लक्षात ठेवा, केंद्र वार्ड प्रमुख याचं योग्य उत्तर आहे पहा. प्रश्न क्रमांक वीस आहे बघा, सरळ डाटाबेसमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांची माहिती पडताळून पाहणारे अधिकारी कोण आहेत? तर कोण आहेत मित्रांनो? तर ऑप्शन क्रमांक क गट शिक्षण अधिकारी. लक्षात ठेवा मित्रांनो, गट शिक्षण अधिकारी. सरळ प्रणालीमध्ये विद्यार्थ्याची माहिती भरण्यासाठी नेमण्यात येणारा प्राधिकृत अधिकारी कोण आहे? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक अ शिक्षक. लक्षात ठेवा मित्रांनो, शिक्षक. विद्यार्थ्याची शाळेमधून सरळ डाटाबेसमध्ये भरलेली माहिती अंतिम करणारे प्राधिकृत अधिकारी कोण आहेत? तर मुख्याध्यापक. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक मुख्याध्यापक. सरळ डाटाबेसमध्ये वर्ग शिक्षकांनी विद्यार्थ्यांची भरलेली माहिती पडताळणी करून अंतिम करणारे प्राधिकृत अधिकारी टिंबटिंब असतात. तर कोण असतात मित्रांनो? केंद्र प्रमुख किंवा वार्ड प्रमुख याचं योग्य उत्तर आहे पहा. सरळ डाटाबेसमध्ये कर्मचाऱ्याच्या जन्मतारखेच्या नोंदणीमध्ये तफावत आल्यास ती दूर करण्याची प्राधिकृत अधिकारी म्हणून कोणाची नेमणूक केली जाते? तर मित्रांनो कोणाची नेमणूक केली जाते? तर गट शिक्षण अधिकारी. ऑप्शन क्रमांक ब गट शिक्षण अधिकारी याचं योग्य उत्तर आहे पहा.
पंचवीस नंबरचा प्रश्न मित्रांनो, सरळ डाटाबेसमध्ये राज्यस्तरावर आपल्या कार्यक्षेत्रामधील सर्व शाळा, कर्मचारी, विद्यार्थी यांची माहिती अंतिम करून घेण्याची जबाबदारी कोणावर सोपवण्यात आली आहे? तर बघा, शिक्षण संचालक प्राथमिक यांच्यावर आणि शिक्षण संचालक माध्यमिक आणि उच्च माध्यमिक, म्हणजे पर्याय अ आणि ब या ठिकाणी मित्रांनो योग्य आन्सर होईल, अ आणि ब. सव्वीस नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, राज्यामधील सर्व शाळांमधून डाटाबेस अंतर्गत भरलेली माहिती आणि प्रगती अहवाल शिक्षण संचालकाकडून दर सोमवारी कोणाकडे सादर करण्यात येतो? तर मित्रांनो दर सोमवारी कोणाकडे सादर करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक ब शिक्षण आयुक्त. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक ब शिक्षण आयुक्त. पुढचा प्रश्न मित्रांनो, सरळ प्रणालीवरून बाबीची माहिती उपलब्ध होते. तर बघा, सरळ प्रणालीवरून कोणत्या बाबीची पहा, शाळाची जी काही संच मान्यता आहे त्याची या ठिकाणी माहिती उपलब्ध होते, शाळेची शैक्षणिक प्रगती किती झाली हे सुद्धा माहिती उपलब्ध होते, विद्यार्थ्याची वर्गामध्ये उन्नती आणि स्थलांतर इत्यादी. म्हणजे यापैकी सर्व ऑप्शन मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे. पहा, दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार सतराच्या शासन निर्णयाद्वारे सरळ संगणक प्रणालीमध्ये बदल करण्यात आला आहे. तर मित्रांनो स्टुडंट ट्रान्सफर सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. बघा हे बरोबर आहे. नवीन विद्यार्थ्यांच्यासाठी स्टुडंट न्यू एंट्री टॅब सुविधा देण्यात आली आहे, हे सुद्धा बरोबर आहे. आणि सतत गैरहजर विद्यार्थ्यांस शाळाबाह्य विद्यार्थी आणि शेवटचा वर्ग पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यास वर्ग उन्नतीची सुविधा उपलब्ध करून दिली आहे, म्हणजे हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे यापैकी सर्व याचं काय पहा योग्य उत्तर आहे. पहा यापैकी सर्व. पुढचा प्रश्न मित्रांनो, सरळ डाटाबेस एखाद्या विद्यार्थी एक महिन्यापेक्षा अधिक काळ सतत शाळेमध्ये गैरहजर असल्यास त्याचं नाव कशामध्ये टाकण्यात येतं? तर बघा ड्रॉप बॉक्समध्ये त्याचं नाव टाकण्यात येतं. पहा, शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत केलेल्या नियमानुसार जर एखादा विद्यार्थी सलग एक महिना किंवा त्यापेक्षा अधिक काळ गैरहजर असेल तर त्यास काय समजण्यात येतं? तर मित्रांनो त्यास काय समजण्यात येतं? तर शाळाबाह्य, ऑप्शन क्रमांक ब शाळाबाह्य समजण्यात येतं. पुढचा प्रश्न मित्रांनो, शाळेमध्ये पुढील वर्ग नसल्यास सरळ प्रणालीमधील विद्यार्थ्याचं नाव कशामध्ये टाकलं जातं? तर ड्रॉप बॉक्स मित्रांनो आत्ताच पाहिलं आपण, यामध्ये टाकलं जातं. पहा, यू डायस प्रणालीचे महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे काय? तर बघा, इयत्ता पहिली ते बारावीपर्यंतच्या सर्व व्यवस्थापन आणि सर्व माध्यमच्या शाळाकरता यू डायस प्रणाली लागू आहे. पहा हे सुद्धा बरोबर आहे. यू डायस ही जी काय प्रणाली मित्रांनो भारत सरकारच्या मानव संसाधन विकास मंत्रालयाकडून आणि समग्र शिक्षा अभियानाच्या वतीने सुरू करण्यात आलेली. पहा म्हणजे हे सुद्धा बरोबर आहे. यू डायस प्रणालीमधील माहितीचा उपयोग भारत सरकारला अनुदान मंजूर करण्यासाठी होतो, म्हणजे हे सुद्धा, म्हणजे यापैकी सर्व ऑप्शन मित्रांनो बरोबर आहेत. तालुकास्तरीय यू डायस माहिती संकलनास गट शिक्षणाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली कार्य करतात. तर कोणाच्या अध्यक्षतेखाली कार्य करतात? तर बघा शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख आणि मुख्याध्यापक, म्हणजे यापैकी सर्व मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल. पहा लक्षात ठेवा, यापैकी सर्व.
You DISE अंतर्गत शाळांची अचूक माहिती भरली जाण्यासाठी केंद्र प्रमुखाने शाळाची किती टक्के प्रपत्र तपासावायचे असतात? तर याचं योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ड शंभर टक्के. लक्षात ठेवा, शंभर टक्के याचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीस आहे मित्रांनो, you DISE अंतर्गत शाळांनी अचूक माहिती भरली आहे का हे पडताळून पाहण्यासाठी गट शिक्षण अधिकारी यांनी एकूण शाळापैकी किती टक्के शाळाचे जे काही प्रपत्र आहे ते तपासून पाहायचे असतात? तर किती टक्के शाळाचे पाहायचे असतात मित्रांनो? तर दहा टक्के मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक अ. प्रश्न क्रमांक छत्तीस आहे, एखादा विद्यार्थी शिकण्यासाठी नवीन शाळेमध्ये प्रवेशित झाल्यास त्याची माहिती मिळवण्यासाठी काय केलं पाहिजे? तर मित्रांनो नवीन शाळेच्या मुख्याध्यापकाने जुन्या शाळेचा डायसचा वापर करून त्या शाळेकडे माहिती पाठवण्यासाठी विनंती केली पाहिजे. पहा प्रश्न क्रमांक सदोतीस आहे, you DISE अंतर्गत विद्यार्थी पोर्टलमध्ये नवीन विद्यार्थी नोंदवून घेताना कोणत्या टॅबच्या माध्यमामधून नोंदवून घेतला जातो? तर मित्रांनो डाउन डाउनलोड एक्सेल आणि अपलोड एक्सेल याचं योग्य उत्तर होईल. पहा म्हणजे पर्याय अ आणि ब लक्षात ठेवा, अ प्लस ब याचं काय पहा योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, you DISE अंतर्गत नवीन शाळेने जुन्या शाळेकडे विद्यार्थी ट्रान्सफरची विनंती पाठवल्यास ट्रान्सफर विनंती आल्यापासून त्यापुढ त्यापुढील किती दिवसामध्ये कार्यवाही पूर्ण करणं आवश्यक असतं? तर सात दिवसामध्ये, ऑप्शन क्रमांक ब सात दिवसामध्ये कार्यवाही करणं आवश्यक असतं. पहा इसवी सन टिंबटिंबपासून you DISE या योजनेचा प्रारंभ झाला. तर दोन हजार चौदा पंधरापासून मित्रांनो ही जी काय पद्धती पहा ही चालू झाली. पहा कधी? चौदा पंधरापासून. शालेय वार्षिक अंदाजपत्रकासंदर्भामध्ये अचूक विधान ओळख ओळखायचं आहे. पहा तर मित्रांनो अचूक विधान कोणतं आहे? तर प्रत्येक शाळेने शाळेचे वार्षिक अंदाजपत्रक तयार करणं आवश्यक आहे. पहा हे सुद्धा बरोबर आहे. वार्षिक अंदाजपत्रक तयार करीत असताना शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्याचं वेतन आणि शाळेस प्राप्त होतं आणि अनुदानाचा विचार केला जातो. त्यानंतर एक एप्रिल ते एकतीस मार्च या कालावधी दरम्यान अनुज्ञेय खर्च व अनुदान प्राप्त निधी यांचा समावेश शालेय वार्षिक अंदाजपत्रकामध्ये होतो. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर हे सगळे विधानं मित्रांनो बरोबर आहेत. पहा सगळे विधानं अचूक आहेत. वाचनामधून विविध साहित्यातून किंवा विविध मार्गाने प्राप्त होणारे ज्ञान म्हणजे कोणतं ज्ञान? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ माहिती म्हणजे माहिती होय. जगभरामध्ये पसरलेल्या आणि एकमेकास जोडलेल्या संगणकाचे जाळे म्हणजे टिंबटिंब होय. त्याला मित्रांनो ऑप्शन क्रमांक क इंटरनेट असं म्हणतात. इंटरनेटच्या माध्यमामधून होणाऱ्या पत्रव्यवहाराला काय म्हणतात? तर ईमेल असं म्हणतात. लक्षात ठेवा ईमेल. एखाद्या मजकुराचं एखाद्या मजकुराचं आहे त्या मूळ स्वरूपामध्ये आदानप्रदान करण्यासाठी कोणत्या यंत्राचा वापर केला जातो? तो फॅक्स या यंत्राचा या ठिकाणी वापर केला जातो. पहा ॲनालॉग स्वरूपातील माहितीचे डिजिटल स्वरूपामध्ये पुन्हा डिजिटल स्वरूपाचं ॲनालॉग स्वरूपामध्ये रूपांतर करण्यासाठी कोणतं माध्यम वापरलं जातं?
तर मॉडेम मित्रांनो, ऑप्शन क्रमांक अ मॉडेम हे माध्यम या ठिकाणी वापरलं जातं पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जॉन एकरट आणि जॉन मेकाले यांनी निर्माण केलेल्या पहिल्या संगणकाचं नाव काय होतं? तर बघा E N one A C हे नाव होतं पहा. संगणकाशी संबंधित keyboard, mouse, monitor, C P U, speaker यासारख्या विविध उपकरणाचा समावेश कशामध्ये होतं? तर हार्डवेअरमध्ये होतं. ऑप्शन क्रमांक हार्डवेअर. खालील पर्यायापैकी हे स्पर्धा परीक्षेच्या उत्तरपत्रिका तपासण्याचं यंत्र आहे. तर ओ एम आर लक्षात ठेवा मित्रांनो, ओ एम आर याचं काय पहा योग्य उत्तर होईल. संगणकाच्या मॉनिटरमध्ये कशाचा वापर केलेला असतो? तर सी आर टी मित्रांनो लक्षात ठेवा, सी आर टीचा याचं योग्य उत्तर होईल पहा. नेक्स्ट आहे मित्रांनो, मॉनिटरवरील अक्षरे, चित्र, माहिती किंवा टिंबाच्या साहाय्याने दर्शवले जाते, त्याला काय म्हणतात? तर त्याला मित्रांनो पिक्चर एलिमेंट असं म्हणतात. लक्षात ठेवा, पिक्चर एलिमेंट्स. प्रश्न क्रमांक एक्कावन्न आहे, खालीलपैकी हा नेटवर्कचा प्रकार नाही. तर व्हॅन मित्रांनो नेटवर्कचा प्रकार नाही पहा. मॅग्नेटिक टेप, फ्लॉपी डिस्क आणि hard disk, compact disc, D V D हे संगणक माहिती साठवण्याची साधने आहेत. तर कोणत्या प्रकारची? तर द्वितीय द्वितीय मित्रांनो हे साधने आहेत पहा, द्वितीय. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, युनायटेड स्टेटमधील डिपार्टमेंट ऑफ डिफेन्स यांनी खालील पर्या पर्यायापैकी चालू केलं होतं. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, आर्पानेट हे चालू केलं होतं पहा, आर्पानेट. खालीलपैकी सर्वात लहान प्रकारचं नेटवर्क कोणतं आहे? तर लॅन मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक क. एकाच खोलीत किंवा शेजारच्या दोन इमारतीमध्ये संगणक जोडण्यासाठी काय वापरण्यात येतं? तर लॅन मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक क, लॅन. लॅन नेटवर्कसाठी कशाचा वापर करण्यात येतो? तर फायबर ऑप्टिक केबलचा या ठिकाणी वापर केला जातो, ऑप्शन क्रमांक क. दोन शहरे किंवा दोन देशांमधील संगणक परस्परांना जोडण्यासाठी कशाचा वापर करण्यात येतो? तर वॅनचा मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल वॅन. दोन शहरे किंवा दोन देशांमधील संगणक परस्परांना जोडण्यासाठी कशाचा वापर होतो? तर सॅटेलाइटचा वापर होतो मित्रांनो, ऑप्शन क्रमांक ब सॅटेलाइट. समजलं? खालील पर्यायापैकी हे मोठ्यात मोठ्या प्रकारचं नेटवर्क आहे. तर मॅन मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल मॅन. जगामधील कोणतेही संगणक जोडण्यासाठी कशाचा वापर होतो? तर ऑप्शन क्रमांक क मॅन. संपूर्ण व्हिडिओ पाहिला तुमचं अभिनंदन, तुम्ही एकदम जागृत आहात. आणि पहा या ठिकाणी तुम्ही प्रश्नाची क्वालिटी पाहिली, क्वांटिटी पाहिली कशा प्रकारची आहे. कुठल्याही प्रकारचा आपल्याला या ठिकाणी सिलेबसच्या बाहेरनुसार आपण प्रश्न घेतलेला नाही. पहा जे केंद्र प्रमुखसाठी ते सगळं तुमच्यासमोर मी मांडलेलं आहे. क्वालिटी पहा, क्वांटिटी पहा, पी डी एफ घ्यायलाच लागते पहा. आता आता आपल्याला काय करायचं आहे, लवकरात लवकर फोनपेमध्ये जा पटकन आणि लगेच या नंबरला बघा फोनपे करा. त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस हा जो काही फोनपे आणि गुगल पे नंबर आहे यावर तुम्ही तीनशे नव्याण्णव रुपये पेमेंट करा आणि याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा. पहा मी तुम्हाला एका मिनिटामध्ये पी डी एफ पाठवून देईल. पहा लवकरात लवकर घ्या मित्रांनो.
वेळ फार कमी पहा, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी मी या ठिकाणी पी डी एफ बनवलेली पहा. कारण की पहा आता वेळ कमी बघा, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आणि रिव्हिजन करण्यासाठी चांगल्या पी डी एफ आहेत. तुम्ही बघा कधी तुम्ही मोकळ्या वेळेमध्ये प्रवासामध्ये कुठेही हा पी डी एफ रीड करू शकता आणि एक एक मार्क आपला कव्हर करू शकता. बघा एक एक मार्क शेवटच्या हाती खूप महत्त्वाचा असतो पहा. ज्यांचं काम हुकलेलं एक एक मार्क होऊन दोन दोन मार्क होऊन त्यांना विचार त्याची किंमत काय असते. बघा एक एक मार्क जर आपण या ठिकाणी कमवला तर नक्कीच यश आपल्या पदरामध्ये पडणार आहे. त्यामुळे टाइमपास करू नका, नंतरून तुम्ही पी डी एफ घ्याल तुम्हाला होईल फायदा, परंतु आता पी डी एफ घेतली तर तुम्ही दोन तीन वेळेस ती वाचून काढाल, चांगल्या प्रकारे तुमचा या ठिकाणी फायदा होऊन जाईल. पहा कोणतीही चांगली गोष्ट असेल तर ते लगेच घेतली पाहिजे आपण, आपण टाइमपास नाही केला पाहिजे किंवा लय विचार पण नाही केला पाहिजे पैशाचा. बघा असे पैसे आपले कुठेही खर्च होऊन जातात आणि लगेच तुम्हाला या ठिकाणी फायदा होऊन जाईल. पहा तीनशे नव्याण्णव रुपये लगेच जा फोनपे गुगल पेमध्ये किंवा क्यू आर स्कॅन करा आणि लगेच पाठवा, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईल.